मी काय आणलंय हे काय आहे अगं असं काय करतेस ही पुस्तके आहेत या पुस्तकांचं वाचन कर इश आता या वयात कस वाटल ते हे बघ सावित्री तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतस आता नाही म्हणू नको हे तुला करावंच लागेल आजपासून तुझा अभ्यास सुरू आहो पण लोक काय म्हणतील किती बदनामी होईल आपली लोक तू तू करतील आपल्यावर स्त्रिया या घरातल्या कामातच वाटतं असं बाहेर जाऊन नाहीऊ हो। द्या की पुस्तके राहू द्या बाजूला मलाले काम आहे अरे बा गं माझी सोन्या तुला काय होऊय का रडते काय करू सावित्री अगे सावित्री किती रडतेस तुझं बाळ काय झालंय त्याला होईल पारू रात्रीपासून लय रडायला लागले काय ठाऊ काय झालं या अंग बी लय तापले या अगो सावित्री अग याचा अंग तर इस्तवणी तापले या वय ग पारू आता मी काय करू अगो सावित्री ही भूतबाधा भूत बाधा आहे भूत काय भूतबाधा माझ्या लेखनाला बुद्धानेच भेटले नाही नाही असं होऊच शकत नाही होय सावित्री असं झालंय याच्या पापल्या पण कशा लाल झाल्यात मग आता मी काय करू हे पण घरी नाहीत अगं तुझं पोर नकोस वेळ वाया घालू नकोस आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आले लय चालीम उपाय करतात ते त्यांच्याकडे घेऊन जा त्याला वाटलं तर मी येते तुझ्या संग वय वय चल लवकर माझं लेकर उलयत आपल्या या बाबा ते बघा एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे म्हणजे आज आपली कमाई होणार बाबा माझ्या बाळाला वाचवा

तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी ते करीन पण माझं बाळ वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू ठीक आहे बाबा तेवढं पैसे देईन पण माझं बाळ वाचलं पाहिजे हे घे अंगारा दिवसात न दोन वेळेस लावत जा बाळाला बाबा जाऊन पण काय बी फरक पडला नाही अगं किती रडतोय तो तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून पण तू काय माझा ऐकू नकोस अहो ऐका ना चिडू नका जरा बघा ना हातात घेऊन याचा दप कायच कमी नाही झाला जरा बघा ना याला काय झालंय ते त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नकोस म्हणून अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्त्वाचं असतं माहित आहे का तुला अहो पण पुरुषाच्या अतून प्रसूती करताना लाज वाटते कस वाटत ते त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला अंतर पण नव्हत्या मी कशी करणं होते प्रसूती अगच अंतर तव्हासारखं दापलंय अशी कशी दाफल असतेस तू अहो मग काहीतरी करा ना दादा लवकर जाऊन मैत्रिणीना बोलव हे काय करतेस तू मी याला देवाचा अंगारा लावते बसकर सावित्री हा सर्व अंधविश्वास असतो अहो जरा विश्वास ठेवा हे बघा याचा ताप कमी होतोय कपाळ पण अगदी थंड पडलंय या बघा ना जरा उठ ना बाळा उठ टोळे उघड हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये उठ नाही, रानार, नाही रानार मी शिकेन मी नक्की शिकेन कारण उद्या एखाद्या मी नक्की शिकेन, मी शिकेन शाबास सावित्री शाबास मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती अगं बाई मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीचा गोल फिरतो अग सूर्य पृथ्वीचा गोल फिरत नाही पृथ्वी सूर्याभोवती फिरते समजलं चल गावढळ तुम्ही मला सारखं सारखं गावढळ म्हणत जाऊ नका हो लाट शेराम सगळी विकून खाल्ली आहे या सावित्रीने कलियुग आहे रे बाबा कलियुग उद्या डोक्यावर मिरे वाटेल तेव्हा कळेल या सुमंत्रावांना असं कोणी आपल्या बायकोला शिकवत का जग नष्ट होईल भगत राज काय झालं या समाजाला घाबरलीस की काय हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे नाही मला आता कुणी काही म्हणू दे मी आता मागे हटणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन मग चल माझ्या बरोबर पोस्टमन सुमंत रावांचं घर हेच आहे का तुमची दिल्लीहून तार आलीये सावित्री तुला दिल्लीवरून तार आलीये तुला दिल्लीला जावं लागेल तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलवलंय तुझं सत्कार होणार आहे काय आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते कॉंग्रॅच्युलेशन किपिट महिलांचा सन्मान वाढवलात तुम्ही आज माझ्या हातात की डॉक्टर कीची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे ज्याच्यावर आज अंधविश्वास व नकारमकतेचे कुलूप लागले होते माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न चुलीच्या धुरात ठरवून गेली आहेत मला असं वाटतं ही स्वप्नांची पतंग फुले आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंत्रा असावे कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच काहू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहेच पण अशक्यही नाही सावित्री चुकलं माझं मला माफ कर मी तुला नाही ते बोलणे शिकून समाजाला धडा शिकवला आम्ही काय आडाली ते आडालीच राहिलो आता आम्ही पण शिकणार खर सावित् चुकला आमचं माफ करा मग